माझं नाव अयांश भूषण राणे. मी इयत्ता दुसरी. माझ्या शाळेचं नाव आहे डॉक्टर कलमाडी शामराव हायस्कूल, पुणे. मी संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाची आयोजित शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार चोवीस मी सहभागी होत आहे. माझा विषय आहे विद्या. विद्या नाम नरस्य रूपमधिकं प्रचंड गुप्तं धनम. विद्या भोग करेशा सुखकरी. विद्या गुरुणां गुरु विद्या बंधुजनो विदेश गमने विद्या परं दैवतम. विद्या राजसु पूज्यते न हि धनम. विद्या विहीनं पशु. अर्थात विद्या मानवाचे अधिकचे सौंदर्य आहे. विद्या मानवाचे लपलेले धन आहे. विद्या भोग, यश आणि सुख प्राप्त करून देणारे आहे. विद्या गुरूंची गुरु आहे. विद्या विदेशात भावंडांप्रमाणे आहे. विद्या श्रेष्ठ दैवत आहे. विद्या राजांमध्ये पूजली जाते, परंतु धन नाही. विद्या नसलेला माणूस पशुप्रमाणेच आहे. श्लोक दुसरा. येषां न विद्या न तपो न दानं ज्ञानं न शीलं न गुणो न धर्म ते मर्त्यलोके भुवि भारभूता मनुष्यरूपेण मृगश्चरन्ति. अर्थात ज्या मनुष्याजवळ विद्या, तप, दान, आचार, गुण आणि धर्म यापैकी कोणतीही गोष्ट नसते, ती व्यक्ती ह्या भूमंडळावर भार असते आणि मनुष्य रूपात मृग म्हणजेच पशुप्रमाणे भटकत राहते. म्हणून विद्येला आपल्या जीवनात खूप महत्त्व आहे. धन्यवाद.